दोन घ्या, दोघांनी घ्या.
पूर्णांगासन आहे बघा.
हो, घेत घेत फोटो बोर्ड बी येऊ द्या मध्ये.
या शीर्षासन शीर्षासन हा योगासन आहे. या योगासनामध्ये डोकं खाली पाय वर या प्रकारची अवस्थेमध्ये राहावं लागत असतं आणि सगळ्या आसनामध्ये हे शीर्षासन अवघड आसन आहे.
बोर्ड येऊ द्या, बोर्ड. गायकवाड सर, ते घेत घेत येऊ द्या, असं घेत घेत आला ना.
घेतलंय.
सर्व विद्यार्थ्यांनी आता सध्या बसलेली तुम्ही बैठे बैठे स्थितीत बसलेली मुलं आहात. आता बैठे स्थितीमध्ये काही आसनं आहेत. ए गिड्डे, पद्मासन घालते का? पद्मासन येते? येत नाही.
मला मी सांगायचं तिला येत नाही.
हां, तुमचं ते येत आहे, तेच तिला करू.
तिला मला सांगता येत नाही.
मग हे खाली तर पाहिजे, माईक तर खाली पाहिजे ना, मग करायचं आणि सांगायचं.
तिलाहीच नाव माहिती नव्हतं. तिला काल म्हणलं होतं घरी गेल्यावर सांग मला. तिला सांगितलं नाही. म्हणजे फोटो मला टाक म्हणलं, मी माहिती काढतो.
हो, हे माईक खाली पण घेता येत नाही. काय काय बोर्डली चालू आहे.
करत असतानाच माहिती सांगितलं.
मग मी नाही मोडत, माझं चालू आहे.
हा, ह्याला पद्मासन म्हटलं.
यशवंतमध्ये कार्यक्रम आहे म्हणत होता.
हं?
यशवंतमध्ये कार्यक्रम आहे.
निघाले की मग ह्याच्यात आलो, वाखरीपर्यंत आलो म्हणल्यावरच आले
निघाले.
पहा.
की.